मुंडेचं करायचं काय? जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
चे सरपंच कैलासवासी संतोष भैया देशमुख यांची जी तीन महिन्यापूर्वी निर्घृण हत्या झाली, या हत्येचे काल व्हिडिओ काल व्हिडिओ प्रसारमाध्यमातून आम्हाला दिसले. आम्ही आम्ही जे काल फोटो पाहिले, ही जी हृदय विदारक घटना आहे, मी आणि माझी बायको दोघं व्हिडिओ बघितल्यावर सुद्धा आम्ही रडलो अक्षरशः. मला वाटतं कालचा व्हिडिओ बघून काल वृत्तवाहिनीतल्या जे पत्रकार आहेत, जे वृत्तवाहिनी सांगतात, ते सुद्धा काल रडत होते. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला महाराष्ट्राचा जो स्वराज्य स्थापनेचा जो त्यांनी गड बांधला होता, मला वाटत नाही तो महाराष्ट्रामध्ये आता कुठं दिसत आहे. गेल्या तीन महिने झालं मंत्रिपदाच्या शपथविधीच्या अगोदर ही घटना घडली होती. सगळ्यांना संशय होता, भाजपमधले असलेलेच आमदार सुरेश धस यांनी प्रकरणे उचललं होतं आणि हे जे संतोष भैया देशमुख आहेत हे पंकजा मुंडेचे निकटवर्तीय आणि त्या बूथ प्रमुख होते. आज भाजपच्या कार्यकर्त्यावर सुद्धा एवढा मोठा आघात होत असेल आणि जरी हे पक्ष बसत असेल तर माझं प्रामुख्याने ही मागणी आहे की या देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत यांनी स्वतः गृहमंत्रीपद सोडून एक स्वतंत्र गृहमंत्री जो महाराष्ट्र राज्य सांभाळेल ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्यांनी हे गृहमंत्री दिला पाहिजे. तसंच आज काल व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितले तर या सीआयडी चौकशीत काल सांगितलं गेलं की बाबा हे व्हिडिओ एक दोन महिन्यापूर्वीच या गृहमंत्र्याला, अजितदादाला आणि एकनाथ शिंदे यांना दिलेले आहेत. तर आपण काल आपण काल ते फोटो बघून आज सगळेजण आपण एवढं चळवळून उठलो तर त्यांना थोडी तर दयामाया आहे का नाही? तरी ते आज अडीच महिने आज गृहमंत्री आपलं कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी भूषवून या केसचा छडा लावण्याचं काम, म्हणजे त्यातला कमीपणा त्या केसमध्ये हा के केस दाबण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर आमचं प्रामुख्याने मागणी आहे की ह्या जे सहदोषी आहेत या सर्व दोषींना फास्ट ट्रॅकमध्ये फाशीची शिक्षा तीन महिन्याच्या आत देणं गरजेचं आहे, नाहीतर हा महाराष्ट्र शांत बसणार नाही. पुढे बोलतो.
आज या ठिकाणी कैलासवासी संतोष भैया देशमुख जो क्रूर हत्याकांड घडला त्यांना न्याय देण्यासाठी आपण सर्वजण आज इथे एकत्र आलेलो आहोत. मित्रांनो, माझं वैयक्तिक असं मत आहे की हा हल्ला कुण्या जातीवर नाही, हा हल्ला मानवतेवर हल्ला आहे आणि जे कोणी या हल्ल्यामध्ये सहभागी असतील त्यांच्यावर कठोरातलं कठोर शासन आणि तीन महिन्याच्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालवून राज्य सरकारनं लवकरात लवकर न्याय द्यावा अशी विनंती करतो.
निर्घृण हत्या झाली आज आपण सर्वजण जमलो, जो धनंजय मुंडे यांना सहआरोपी करा, जे आपण काल फोटो बघितले, एक असं बारक्यातल्या पाळण्यातल्या लेकराच्या डोळ्यातून पाणी येईल असं क्रूर कृत्य झालेलं आहे. आपण कोणाला दोषी न धरता आपण अजून आंदोलन तीव्र करून आपण फक्त एकदाच निवेदन दिलं, त्यानंतर आपण ही तीन महिने शांत बसलो. आठवड्याला एक आंदोलन केल्यावर हा सह आरोपी कसा होत नाही पाहू. महाराष्ट्र बंद, प्रत्येक रस्ता रोको एक आठ दिवसाला ठेवलं, हे अल्टिमेट देऊन आपण तीन महिने थांबलो. आपण प्रत्येक आठ दिवसाला एक आंदोलन केलं. उग्र आंदोलन झाल्यानंतर ह्या सरकारला जाग येईल, ह्या शासनाला जाग येईल. आज एकाने राजीनामा दिलेला आहे, गृहमंत्री राजीनामा देईल, मुख्यमंत्री राजीनामा देईल. आणि जोपर्यंत ह्यांना फाशी नाही, जसं संतोषभैया देशमुखला मारहाण झाली, जसं त्यांच्यावर लघुशंका केली, तसं ह्या आरोपीवर लघुशंका करून सरकारनं.
आपले बंधू संतोषांना देशमुख यांना तुळजापूर तालुका शहरच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मित्रांनो, मन हेलवणारी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा, काल व्हिडिओ पडला, फोटो पडले. मित्रांनो, ती लघुशंका करत असताना, ती फोटो पड फोटो पाहत असताना मित्रा आपल्याला एक वाटतंय, ती आपला लहान भाऊ आहे किंवा कुणाचा मोठा भाऊ असेल, ज्या वेदना होत असतात, आपण तीन महिने फक्त व्हिडिओ बघत होतो किंवा काय गोष्टीची चॅनलवर बघत होतो, प्रत्येकाला किती राग येत असेल मित्रांनो. त्या धन्या भाऊला चौकात चौकात चापकानं मारलं पाहिजे.
संतोषांना देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली याला तीन महिने झाले. त्यातली कृष्णा आंधळे जो आहे अद्याप फरार आहे. हे सरकार काय करतंय? अजितदादांनी तीन महिने त्याला शपथविधी का दिला? ही सर्व प्रश्न आहेत निर्माण झालेले या महाराष्ट्राच्या जनतेला. इथून पुढे अशी कुठेही हत्या होणे, कुठल्याही समाजाच्या नेत्याची म्हणा किंवा कार्यकर्त्याची अशी क्रूर हत्या होणे, याकरिता या महाराष्ट्रावर जरब बसण्याकरिता गृहमंत्री स्वतः त्यांनी स्वतः त्या गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊन.